सर्वांना माझा नमस्कार आणि देवी ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता मी स्वयंपाकाला लागते, लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. आणि कारण की नाही आज आमची म्हणजे बिल्डिंगच्या की नाही सोसायटीच्या सीड्या धुवायच्यात. सीड्या म्हणजे आपल्या पायऱ्या. ते आताच झाडूवाले अंकल येऊन गेले की बोलले पाणी काढून ठेवा बाहेर. आणि आमच्यात असंच पाणी देतात सगळे, दोन दोन तीन तीन बकेट देऊन स्वच्छ धुवून काढतात. आणि आता न्यू इयर येते ना आपलं नवीन वर्ष, त्यासाठी अशी क्लीन सोसायटी करताय. तर असं आहे. आणि मी तर आता स्वयंपाकाला लागते, ते कधी येतील माहीत नाही, आलं की मग नंतर पाणी द्यावं लागेल असं आहे. सकाळी सांगून गेले ते कचरा आणि ते वेळेसच सांगून गेले की आंटी आंटीच बोलतात इथे, किती बी यंग असू, जवान असू, बुड्डी असू, सगळ्यांना ते आंटीच बोलतात. <laughs> आणि कधी कधी वाद सुद्धा होतात माहिती आहे का. आता ते बिचारे झाडू काढायला येतात, ते त्यांना काय माहित आपलं <laughs> काय सांगू आता तुम्हाला. कधी कधी एवढं हसा येते ना कुणाला अंकल आंटी बोलत एवढा राग येतो ना, मला नाही काय वाटत. आंटी तर आंटी ना, आंटी म्हणजे म्हणजे जे ते आपल्याला आंटी बोलतात म्हणून काय आपण आंटीच झालो का, म्हातारी झालो का 80 वर्षाची, असं होत नाही ना. पण काय काय जण बोलतात, ते मला बोलून गेला की आंटी पानी रखो, सीढ़ी धोने का है. म्हणलं हाँ बाबा रखती हूँ, अभी मैं खाना बनाने का है मुझे, तू आ फिर मैं देती हूँ, ऐसा बोली मैं. त्यासाठी मला हसाय होतंय. मुंबईमध्ये कोणी कोणाला काहीही बोलतंय. आपल्या गावाकडे आंटी वगैरे काय बोलत नाहीत, मावशी, आका, ताई, बाई, शिक्का, <laughs> मलाच द्या ओट पक्का, तर असं असतंय. तर इथं नाही, तर आंटीच बोलतात. आणि दीदी तर कोणीच बोलत नाही कोणाला, माहिती आहे का. इथं दीदी भाभी नाही तर आंटी, ही भाषा आहे आमच्या मुंबईची. तर मला हसायला आलं एकदम, काय सांगू, कारण मला सुद्धा सगळेजण आंटीच बोलतात. ठीक आहे, मी आंटी तर आंटी, काय करू मग. आता जाते स्वयंपाक करते आणि आज ठेसा बनवायचा, बस झाला हसी मजा. कारण मला मला हसाय कधी कधी राग सुद्धा येतो, खरंच सांगते. मला कोणी आंटी बोलतंय ना, पण वाद कशाला घालायचा आहे की नाही. आपण इथं कशासाठी आलो, पोट भरण्यासाठी आलो, कामासाठी आलो, आपण भांडणं करायला थोडी आलो. तेवढं गाव सोडून 500-1000 किलोमीटर सोडून, म्हणजे एवढं सोडून आपण इथं थोडी आपण त्यांच्यासोबत वाद घालायला. कुणी काही बोलू जा, आनंद घ्यायचा फक्त, मजा घ्यायची आणि तिथल्या तिथं विसरून जायचं, पुढे नाही न्यायचं. मग ते पुढे गेलं की मग ते माहिती आहे तुम्हाला, आपल्या टोक्याला ताण आहे की नाही. त्याच्यासाठी तिथल्या तिथं एन्जॉय करायचं, सोडून द्यायचं बाहेरच. <clears throat> तर आता सिरियस होते आणि मी आता शेंगा करणार आहे. वालाच्या शेंगा आणल्या त्या, आणि भाजी खूप छान होते अशी छान. आणि ठेसा बनवायचा आज. मयूरची पप्पा बोलले तू मिरची आणलीस तू ठेसाच करत नाहीयेस. तर म्हणजे ठीक आहे बाबा, आज कोणी हाती ठेसा करतेस असे. चला मग आता जाते मी किचनमध्ये आणि नंतर तुम्हाला आमची सीडी धुतलेली ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार. चला मग, तसं तर धुतात आमचं 1-2 महिन्याला धुण्यावर चालूच असते.
चला मग आता जाते मी किचनमध्ये, आहे की नाही. तर इथं आता माझ्या अशा चपात्या छान करून झाल्या आहेत. त्या बकेटा का ठेवल्या तर कारण बाहेर लादी धुतली आहे, सिड्या सिड्या म्हणजे आपल्या पायऱ्या. आणि मयुरी आत्ताच आली ट्युशन, जस्ट दरवाजा उघडाच आहे. तुम्हाला दाखवते मी बाहेर जाऊन. हे बघा, असं स्वच्छ धुतलंय पूर्ण. हे नवीन वर्ष येत आहे ना त्याच्यासाठी. हे बघा, अशा पायऱ्या धुवून घेतल्यात एकदम स्वच्छ. इकडे पण असं पाणी दिसते, आता सुकून जाईल एक तासामध्ये. आणि ते मी कालच रांगोळी काढली होती, ती मला मोडावी लागली. चला घरी जाते आता. हे बघा, हे असं इथं घाण झालं एकदम पाणी देऊन. 5-6 बकेट मी पाणी दिलं माहिती आहे का मयुरी, स्वयंपाक करत करत, चपात्या करत करत, माहिती आहे का कोणीच नव्हतं घरी.
हा, बघितलं ना मी आता.
बघितलं, हां आत्ताच बघितलं चपात्या झालेल्या आहे ना. चला आता कपडे वाट बघायलेत. मला ह्या शेंगा करायच्या अशा बघू शकता किती फ्रेश आहेत. आणि ह्या ह्याच्यातून आणल्या होत्या ग, वालिव मार्केट, वाली संडेचं मार्केट होतं ना तिथून. ह्या मिरच्या सुद्धा तिथूनच आणलेल्या आहेत. आता याचा छान ठेसा बनवून घेते. आणि शेंगाला की नाही तर मयुरी शेंगदाणे भाजते अशी छान. आणि या डब्यात काय आहे तर ह्याच्यात लोणी आहे असं. आता हे मला कडवायचं आहे. ह्याच्यात सुद्धा आहे, तुम्हाला खोलून दाखवते. तर हे लोणी असं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे कडवायचं मला एकदम छान. आणि की नाही किती 15 दिवसाचं आहे वाटतं लोणी. हो, इथं मॅडम आहेत आमच्या, फ्रेश होऊन आली आहे.
क्लासेस.
छान मिरच्या भाजून झाल्यात आपल्या. आणि इथे आपलं लोणी कडवणं सुरू आहे, बघू शकता इथं. आणि इथे शेंगा सुद्धा सोलते मी लगेच, हे बघा उभा टाकूनच. आणि चपात्या आपल्या झाल्या आहेत आधीच. मयुरी शॉर्ट बसल. आणि ते एक्झिस्ट फॅन आहे ना आमचा खराब झालाय, काय झालं काय माहीत. तर गरम होतंय तर स्वयंपाक करताना.
तिथं आणि माझं म्हणजे काय नव्हतं घरी खायला म्हणून चपाती आणि खर्चच होतं.
काय नव्हतं कसं चपाती झाली. आता ही भाजी बनवते, काय शेंगा सोलायले एवढ्या बाकी आहेत.
हा, तेच तेच म्हणाले. चपाती सोबत काही खायला नाही तयार झालेलं म्हणून ना मी चपाती आणि खर्चेच आणले आणि तेच असं टाकून टाकून खाते.
इकडे लाईट बंद आहे, आता लाईट लावा.
हा.
टीव्ही बघत बघत खाणार मॅडम.
हा.
तर इथं माझ्या शेंगा अशा सोलून झाल्या आहेत. आणि असे याचे दोरे काढावे लागतात अशी, नाही तर मग हे की नाही खराब लागते ते एकदम निब्बर. आता हे की नाही चांगलं धुवून बॉईल करून घेते आणि नंतर आपण ह्याची भाजी करणार. शेंगा अशा बॉईल करून घेले मी. आणि इथं आपलं तूप सुद्धा तयार होतंय. आणि ह्या मिरच्या आहेत ना तोपर्यंत कुटून घेते मी आता खलबत्त्यामध्ये. इथं आपली भाजी तयार आहे, बघू शकता एवढी छान लागते ना विचारू नका.
पटकन ते जेवायला भूक लागली.
हो, मयुरी पण आली. आणि इथं आपलं तूप असं तयार आहे, बघू शकता. आणि इथं बीट ठेवले खायला, म्हणजे घेतले. आणि इथं शेंगदाणे थोडेसे खायला. आणि इथे ठेसा सुद्धा आपला तयार आहे, बघू शकता.
छान एकदम. आता की नाही ह्या डब्यात मी काढून घेते असा, म्हणजे की नाही 2 दिवस आरामात खातील मयुरीचे पप्पा.
मी टाकली.
मयुरी की नाही तिथं सोलायली आता असं.
मला आवडते.
<laughs> तर हा ठेसा आता ह्याच्यात काढून घेते असं छान भारी एकदम गावाकडल्यासारखा. मयुरीच्या पप्पाचा आज पोट भरणार एकदम टम आहे ना.
हा.
तर आता संध्याकाळ झाली आहे, एक स्नॅक्सचा टाइम झाला आहे आणि आम्हाला आज असं इच्छा होत आहे की burger.
आम्हाला.
आम्हाला दोघांना.
आम्हाला दोघांना.
हा.
आम्हाला दोघांना की फक्त तुला?
तेच मला पण तुला पण इच्छा होत आहे.
हा, नाही, मला वडापाव खायचं होतं, पण ह्याच्या मनावर होतं burger. खोटं नको सांगू, खरं आहे तेच सांग.
हो, कमीत कम मला इच्छा होत आहे की आज burger खायचंय.
हा, हे हे दात काढू नको, बोल.
<laughs> 4-5 महिने झाले burger नाही खाले.
4-5 जान मध्ये खालतं दादा, काय लबाड बोलतोस तू?
नाही, बाहेर गेलतो ना वैभव भैया म्हणून.
हा, तर ते तुझं वेगळं, मी जान मध्ये खालतं.
हा.
तर आज काय डिसेंबर चालू आहे.
नाही, लास्ट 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 वर्षी खाल्लं होतं ह्याच ह्याच तारखेला.
जॅन फर्स्टला खालतं, आठवण आहे?
एक 31ला पण खालतं.
नाही, ते मागच्याच्या मागच्या वर्षीच.
हो. काय बोलतेस?
हा, आपण गेलतो.
हा, तर आज मी ऑनलाईन ऑर्डर करणार आहे, ते पण झोमॅटोवरून. चला.
तर आता दादा ऑर्डर करतोय.
तर इथे burger ऑर्डर करत आहे. कोणतं करू, मॅकडॉनल्ड की मॅकडॉनल्डची?
मेक्सिकन करते, आवडतं आम्हाला. कर.
आणि अजिंक्य मयुरीने असा धिंगाणा लावलाय, त्यांना आज खायची इच्छा आहे तर खा बाबा, आता काय करू ना. त्यांना बोलले की तू दुकानातून मागवा, म्हणजे तसं आहे आमच्या कोणता रे डॉमिनोज पिझ्झा ना, इथे जवळच आहे बघा, तिथून ताजा फ्रेश मागवा तर नाही बोलतात ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे. काय ते ऑनलाईन आणि फिनलाईन मला नाही आवडत, खरंच सांगते. मी त्यांना खाऊ देत नाही, पण आता त्यांना लईच इच्छा झाली आहे म्हणे, बरीच इच्छा, खूप खूप दिवस झालं पण खाऊन. ठीक आहे खा बोलले. आणि आली वाटतं ऑर्डर, आवाज बी येतोय, काय फटाफट आलाय बापरे. ऑर्डर घेतोय. माझी पर्स आणि मयुरी कपाटामध्ये. हा
168.
आणि इकडं
अरे 168.
अरे नाही माहिती का?
168. आता हे गटूड असं आलंय काय की नाही, गटूड आलंय कशाचं काय माहित.
फायनली ऑर्डर आले आहे. एक खरं सांगते, फर्स्ट टाइम आम्ही मॅकडॉनल्ड्सचं ऑर्डर केलं MCचं, कारण ना आम्ही हमेशा ना burger king किंवा डॉमिनोजचं खात होतो.
burger king नाही तर डॉमिनोजचं खात होतो, त्यावेळेस मॅकडॉनल्डचं मागवलं.
हा हा कशी खुश आहे पार्टी, बाबा बाबा बाबा
मॅकडॉनल्ड
आता KFC वरून एकदा मागवायचं आता.
बाबा. हो तेच करायचंय आता.
KFC
KFC जास्त नॉनव्हेज असते तिथं.
चला काय लवकर आलं पण गरम आहे का शिळं दिले काय माहित, मला तर भरोसाच येत नाही
असू दे, मला नॉनव्हेज आवडतंय.
गरम आहे, गरम आहे, नाही गरम आहे.
या गोष्टीचा. हे बघा, हे बघा कशी नाचायलीत बघा, फोटो काढायलाय. का रे बाबा फोटो काढतोय?
टाइमपास काय होतंय?
खोला करा स्वागत त्याचं, उद्घाटन करा. हा इथं मयुरी खोलायली आता एकदम भारी.
बोला.
वा वा.
फ्रेंच फ्राईज आहेत.
हात धुतलीस का?
Obviously.
आणि याची न्यू इयरची हे आहे की नाही ऑफर चालू आहे, स्वस्त भेटलाय ना?
न्यू इयरचे. हे बघ एवढी मोठी.
काय नरम झालं ते सगळं, कडक आहे का?
गरम आहे.
गरम आहे.
गरम नाही, क्रंची आहे का?
हाय.
आहे.
हा, इथं डिशमध्ये मांडून घेतलंय आता. चला सुरू करा.
चला घ्या.
हा.
फोटो काढू दे ना.
काय फोटो काढायचा रे?
स्नॅप ग.
काय देवा, कशाचा पण फोटो का रे?
मग.
हा, चला मी पण जाऊन बसते त्यांच्याकडे आता.
ये. ये.
हं?
सुस्वागतम. फोटो काढले.
ते नाही, मग फोटो काढ ना असा.
कशाला?
असा.
खा.
हा
थंड व्हायलंय ते.
अच्छा.
दे.
खोला.
कोई मेरे यार रे खुले
फोटो असा पण हे कर ना.
ये ना.
आए संसार रे.
खुल्ला कर ना. ठेव.
आ हा.
फोटो काढ.
This is our Mexican burger.
बापरे, फ्रेंच फ्राईज भारी दिलेत, बक्कळ दिलेत.
100 रुपयाला आहे.
चल ठेव इथं. फ्रेश आहे का?
फ्रेश आहे.
हा हा,
फोटो काढू.
काय फोटो का जमाना है भाई, है ना?
ते सॉस घे ना.
कशावर टाकायचं सॉस?
असं ठेव ना मध्ये.
ते कशाला ते मध्ये ठेवत असेल ते?
एक मिनिट, बाजूला ठेव.
कसं धिंगाणा चालू नाही छोट्या बाबूसारखा.
सरक.
काय ह्याच्यात? कुठं काय?
काय
ह्याचा पण फोटो काढायचा आहे ह्या कवरचा?
नाही, त्याच्यात ठेवले असतं काय, राहू दे आता.
बेलू सारे.
खा खा खा. अरे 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 अरे, कोणत्या कोणत्या स्टाईल ना आईची बरं अशी फोटो काढत नाही तू. हा, बर्गरची इकून तिकून फोटो काढतायत.
अरे फोटो अरे घ्या.
हा?
ब्रेडचं क्वालिटी छान आहे.
बापरे, आता आम्ही टेस्ट करणार. कसं आहे बघू.
ए सॉस, सॉस सोबत.
हे भगवान, काय दिसायले.
अग मॅकडॉन.
याच्यापेक्षा वडापाव बरा आपला मुंबईचा.
ए कधी कधी खावं लागते हा इच्छा.
कसं आहे? भारी आहे.
बेलू सारे. मी पहिले सॉस टाकणार.
Okay, not bad
But not good.
हो हो.
but not good B.
जिसूचा dialogue काय?
कुणाचा?
जिसू.
हा, असं खायचं बघ.
हे बघा, याच्यासोबत ड्रिंक सुद्धा देतात माहिती का? आपल्या मनावर आहे कोणती घ्यायची कोणती नाही.
त्याची ऑर्डर नाही केली.
सॉफ्ट ड्रिंक ठीक आहे.
आपलं कालून घ्यायचं मस्त.
Good.
Good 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 burger. चला आता आम्ही खाऊन घेतो.
बस तू व्हिडिओ बंद कर.
नाही, मी नाही करत.
काय?
उठ तू, उठ तू, उठ.
ओय.
उठ, काहीतरी काम सांगू.
चला आता आम्ही एन्जॉय करतो मस्तपैकी एकदम भारी. झालं खाना आता यांचं पिझ्झा Burger.
आता चांगलं होतं burger. Burger
पोट नाही भरलं माझं, वडापावच पोट भरतंय.
तसा नालायकपणा नाही करायचा. आता मी आधीच बोलली होती,
मग पिझ्झा मागवायचा ना. काय पोरगी आहे.
पिझ्झाला बी पोट भरत नाही काही म्हणा.
चार तुकडे
वडापाव आण दादा.
लाव फोन.
चुप बसा आता, आहे ते स्वयंपाक खा.
चुप.
आणि स्वस्त भेटला ह्यांना, कारण ऑफर चालू आहे न्यू इयरची आणि हे नाटक चालू आहे. आणि आजचा दिवस असा होता आणि सकाळी टिफिनला शिरा दिलेला अजिंक्यला, 2 डब्बे दिलेला आहे ना, बघा तोच बोलला आहे की नाही.
दोन डब्बे.
कुणी कुणी खाला मग?
सात वडापाव, दोन गोड.
कुणी नाही? ओ बस उगी. हा ठीक आहे मग. असं आता थंडी पडायली आहे जरा मुंबईमध्ये थोडी थोडी.
लुल्ला बाय.
आणि अजिंक्य बोलताय मेथीचे लाडू सुद्धा कराई. इतके दिवस केले असते तर कोणी खाली नसते हा, कारण मला खूप आवडते, पण मी एकटी एवढे लेट नाही, तुम्ही खातच नाही तर मी कशाला करू, आहे की नाही?
एवढा लेट कोण करताय? कोण बोलतय? कोण बोलतय?
बघा आता त्याला आवडत म्हणजे आवडते पण कधी कधी खात नाही, तर मी पण नाही केले.
नाही, जास्त कडू झालं मी खात नाही.
कडू बघा बघा शेवटी बोललाच ना.
नाही बाहेरून आण, नाही तर बाहेरून आण थोडस.
ए बस उगी, बाहेरून फिरून काही नाही, मी घरी करते. बरं ठीक आहे, आता ह्यांना खाऊ वाटायला तर करणार मी. तिकडं का त्याच्याकडे बघायला असं वेड्यासारखं.
अरे
तर ठीक आहे, बघते आता कधी बनवायची ते. आणि थंडी एवढी पडलीच नाही ह्या वर्षी, माहिती आहे का, काहीच थंडी नाहीये असं आहे. आणि ह्यांचं नाटक चालू आहे. आणि राहू मी एडिट नाही करणार आता. जोर का झटका झिरो झिरो से लगे कसाही लागो. हसतोय पण तिनं नाही, प्यार से मारलंय आजू, गुस्से से नाही मारलं. गुस्सा असताना ते वेगळं असतं.
वाचून पडला मला, वाचून
आ नाही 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 मारलं. ठीक आहे, दादा आता हिला झोडून काढील असंच वाटतं, त्याची रिॲक्शन अशी दिसायली की आता दादा लय मारणार आहे. एवढी बी मस्ती काही कामाची नसते रे, गोडन गोड असते.
दादा मला गुदगुदी करतो पायाला तिथं.
तर असं आहे मग आजचा दिवस असा होता, तुमच्यासोबत शेअर केला. तर आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बघ ना, बघ ना. बाय बाय.
साधा Simple middle class.
बस.